हॅलो, नमस्कार. सध्या फिनलँडमध्ये आता स्प्रिंग चालू झालेलं आहे. स्प्रिंग म्हणजे टेम्परेचर साधारणतः 0 डिग्री ते 10 डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं. म्हणजे त्यामध्ये उष्णता पण असते, थंडी पण असते आणि स्नो शॉवर पण असतो. स्नो शॉवर म्हणजे हा छोट्या छोट्या प्रमाणात बर्फ पण पडतो इकडे. आणि आता व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, माझ्या मागे तुम्ही दिसताय, लोक दिसताय तुम्हाला ती ब्लॅक याच्यामध्ये. एक मिनटं, मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओ करून. तर कंपनीने या ठिकाणी fishing Competition arrange केलेलं आहे आणि हे माझ्यासमोर दिसतंय हा तलाव आहे, पूर्णपणे फ्रीज झालेला आहे आणि ते लोक सगळे fishing करतायत. याच्यामध्ये खड्डा काढायचा आणि त्यामध्ये गळा टाकून मासं पकडायचा हे कॉम्पिटिशन आहे आणि याच्यामध्ये जो जास्त मासं पकडेल तो यामध्ये विनर ठरणार आहे. या लोकांनी असे केलेलं आहे. म्हणजे साधारणतः साध्या भाषेत सांगायचं झालं तर वड्याकडेला हे मासं पकडायला आलेत सगळे. आपण कसं जातो मासं पकडायला त्या पद्धतीनं. आणि पूर्णपणे फ्रीजिंग झालेलं आहे इकडं. आणि तेच मासे पकडून झाले की ते फ्राय करणार ह्याच्यामध्ये हेच. आणि इकडं सध्या स्प्रिंग चालू आहे. टेम्परेचर पण मायनसमध्ये असतं. परत दुपारनंतर पाऊस पण होतो, संध्याकाळी परत टेम्परेचर प्लसमध्ये जातं. त्याला स्प्रिंग बोलतात इकडे फिनलँडमध्ये. तर मित्रांनो, मी सध्या वड्यावरती उभा आहे, म्हणजेच तलावावरती. हा तलाव पूर्णपणे फ्रीज झालेला आहे आणि हे लोक बघा ठिकठिकाणी असे खड्डे काढून त्यामध्ये गळा टाकून मासं पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. असं एक कॉम्पिटिशन आहे आणि इकडे फिनलँडमध्ये ट्रेडिशनल कॉम्पिटिशन म्हणून ओळखलं जातं. दरवर्षी अशी कंपनी या ठिकाणी हे ट्रेडिशनल स्पोर्ट्स अरेंज करतात आणि जो याच्यामध्ये जास्त मासे पकडेल तो विनर या ठिकाणी ठरणार आहे. पूर्णपणे हा तलाव गोठलेला आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.